कोणाला अंडा करी खायला आवडते? आज बघा मी तुमच्यासाठी खास इथे अंडा करी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. घरगुती पद्धत वापरून केलेली आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी साहित्यामध्ये. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे म्हणजे अंडा करी करणार आहोत, त्यासाठी इथे मी बघा काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतले, दोन हिरव्या मिरच्या, एक लसणाची गड्डी त्याच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि इथे एक इंच आल्याचे तुकडे केलेले आहेत आणि इथे दहा पंधराचे काजू घेतलेले आहेत. पण पहिले काय करूया, हे सर्व भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मी लोखंडी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी तेल घेते. आपल्याला कांदा टोमॅटो भाजून घ्यायचं आहे ना, ते कांदा जरा मी मोठा मोठा चिरून घेतला आहे. कांदा तेलामध्ये चांगला आपण गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला चांगला गुलाबी रंगावर परतलेला आहे. आपण त्यामध्येच आता टोमॅटो पण परतून घेऊया. टोमॅटो असा चांगला मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर आता टोमॅटो मऊ पडण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे थोडंसं आपल्याला ह्याच्यावरती किंचितसं मीठ घ्यायचं आहे, लसूण पण परतून घ्यायचं आहे, अद्रकचे तुकडे, हिरव्या मिरच्या पण घेणार आहोत. कट करायचं नाही तर मिरची उडू शकते ना. हे बघा, आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो थोडं बाजूला करायचं, मग तिथे येतं तेल, त्या तेलामध्ये आपल्याला हे काजू परतून घ्यायचे. दोन मिनिट असे काजू चांगले परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो परतताना तेल जास्त टाकलेलं होतं ना आपण, म्हणून हे बघा तेल असं आपण वाकडी कढई केली ना आणि कांदा वगैरे असं साईडला केलं का असं तेल उतरतं खाली. हे बघा, तेलाचा वापर आपण भाजीसाठी करू शकतो. सर्व अंड्यांची सालं काढून घेतलेली आहेत. इथे मी सहा अंडे घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, अंड्यांना ना असे ठोचे मारायचे. तुम्ही सुरीनी पण मारू शकतात किंवा या फोकनी सुद्धा. आपण थोडं लाल तिखट घेतोय, अशी हळद, थोडं मीठ. हे बघा, असा मसाला सर्व अंड्यांना लावून घ्यायचा आहे. त्या कढईमध्ये आपण कांदा टोमॅटो परतलं होतं ना, त्याच कढईमध्ये आपल्याला अंडी परतून घ्यायचे. हे बघा, अशी अंडी मसाले लावून परतून घेतली ना की ते अंडा करीमध्ये खायला छान लागतात. कधी पण आपल्याला अंडी परतून घ्यायची असली ना तेलामध्ये, तर आपण आणि पहिले कढई चांगली गरम होऊन द्यायची, तेल पण गरम होऊन द्यायचं आणि मग परतायची. मसाले आपले खाली सगळे चिटकतात तळाला, म्हणून शक्यतो पॅन असेल तर, म्हणजे नॉनस्टिकचा पॅन असेल तर नाही चिटकत, पण असं लोखंडी कढई किंवा आपल्या ॲल्युमिनियमची कढई वगैरे असली तर ते चिटकू शकतो. वाटण आपलं थंड झालेलं आहे. इथे मी आता कोथिंबीर घेते आणि आपण आता हे सर्व वाटून घेऊया.
हे बघा, इथे असं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे मी आणि त्यामध्ये आता आपण आपल्या आवडीनुसार तेल घेऊया. आता तुम्ही किती तेल खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे तेल घेऊ शकता. बघा, एक तेजपत्ता घेतलाय, एक वेलची, एक हिरवी वेलची, दालचिनीचा तुकडा आणि थोडं शहाजिरं. आता मी इथे गॅस बंद करते. तेलामध्ये आपले मसाले जळू नये म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण या तेलामध्ये आपला मसाले घालतो. हा काश्मीरी मसाला आहे, म्हणजे काश्मीरी मिरचीची पावडर आहे, ही घरगुती मसाला आहे. अर्धा चमचा बघा, पाव चमचा मी हळद घेतली आहे. आपल्याला हे चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, का वाटण सोडायचं आहे. हे बघा, तेलामध्ये असं चांगलं परतून घ्यायचं. अजूनही गॅस बंदच आहे. आता चांगलं आपलं हे वाटण आहे ना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कसं आपल्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिट झालेले आहेत. मसाल्यांमध्ये काही सुके मसाले घालूयात. इथे बघा, धने पावडर पाव चमचा, इथे गरम मसाला पाव चमचा, इथे मी जिरे पावडर घेतले. आता आपण हे मसाले चांगले असे परतून घेऊया तेलामध्ये. वाटण वाटलं होतं ना, तर ते मिक्सरच्या भांड्याला लागलेलं असतं ना, तर तेच इथे आपण पाणी घेतोय. इथे आपले दोन ते तीन मिनिट झालेले आहे. आपल्या मसाल्यांनी पण इथे बघू शकता तुम्ही, बघा मसाल्यांनी पण इथे तेल सोडलेलं आहे. हे बघा, आता आपण एक एक करून यामध्ये अंडी सोडून घेऊयात. आता तुम्हाला किती पाहिजे त्या अंदाजामध्ये तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता सर्व आपण या मसाल्यांमध्ये बघा हे मिक्स करून घेऊया अंडी. आपण चवीप्रमाणे मीठ घेतोय. आता तुमच्या भाजीचा अंदाज किती आहे त्या प्रमाणात तुम्ही मीठ घेऊ शकता. कसं आहे, आपण अंड्यांना बघा ठोचे मारलेत ना काट्याच्या साहाय्याने, तर ते कसं मसाले आहे ना त्यामध्ये घुसले जातात आणि अंड्यांची चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की या पद्धतीमध्ये एकदा अंडा करी करून बघा. तर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वरतून कोथिंबीर घालतोय आणि इथे दोन ते तीन मिनिट पुन्हा आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. वाव, हे बघा इथे छान असं आपली अंडा करी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते नाही का अंडा करीला, म्हणजे कलर पण छान आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतं नाही का, म्हणजे मग चव किती भारी असेल ते तुम्ही आता समजून घ्या. आता आपण ना काढून घेऊया एका बाउलमध्ये. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पाहू शकता तुम्ही इथे बघा किती सुंदर सुरेख अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.